बातमीला सत्याचा आधार म्हणजेच निर्भीड विचार.
शिरपूर पंचायत समितीच्या समाज कल्याण विभागामार्फत दिव्यांग बांधवांसाठी एक अत्यंत उपयुक्त आणि मोफत आर्टिफिशियल लिंब व स्प्लिंट कृत्रिम हातपाय अवयव वितरण शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. हे शिबिर 5 जून 2025 रोजी सकाळी 10 वाजता पंचायत समितीच्या प्रांगणात संपन्न झाले. यावेळी तालुक्यातील दिव्यांग बांधव उपस्थित होते. त्यांची वैद्यकीय तपासणी करून 51 दिव्यांग बांधवांना या साहित्याचे वाटप करण्यात आले. या शिबिरासाठी भारत सरकारच्या सामाजिक न्याय व अधिकारिता मंत्रालय, कृत्रिम अंग व सहाय्यक उपकरण तयार करणारी संस्था SR cluster यांच्या सहकार्याने हे विशेष उपक्रम राबवण्यात आला आहे. या अंतर्गत धुळे जिल्ह्यातील पात्र दिव्यांगांना तपासणी व मोजमाप घेऊन आवश्यक उपकरणांचे वितरण करण्यात येत आहे. यावेळी जागेवरच रुग्णांची तपासणी करून आणि त्यांच्या अवयवांचे मोजमाप करून हे अवयव बसवण्याची प्रक्रिया राबवली गेली. शिबिरास प्रमुख पाहुणे म्हणून SR ट्रस्टचे प्रतिनिधी तसेच तालुक्यातील विविध अधिकारी आणि कर्मचारी, समाज कल्याण विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. पंचायत समितीचे गटविकास अधिकारी प्रदीप पवार यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी लाभार्थ्यांनी शासनाच्या या योजनेचे आणि मदतीचे समाधान व्यक्त केले.